तुम्हाला कसं वाटतं त्यावेळेस?
गावात एवढी चर्चा होती की खरंच तुमचा मुलगा एवढं मोठं करतोय, एवढं बोलतोय, एवढं करतोय, आम्हाला माहीतच नव्हतं, पण तो आज लय पुढे जाईल असं लोक आम्हाला म्हणाले.
<clears throat>
गेले 3 वर्ष झाले हा व्यवसाय मी चालू केलेला आहे आणि या व्यवसायात आज मी पिल्लांचं सेल करून महिन्याला लाख ते 1.5 लाखाचं उत्पन्न काढत आहे.
हं.
त्याचं नाव महाराष्ट्रात झालंय आणि महाराष्ट्रातून आम्हाला त्याची मागणी चांगली आली, त्यामुळे शेतीला पूरक व्यवसाय म्हणून तो आणि नोकरीच्या मागं पळण्यापेक्षा व्यवसायात आम्ही त्याला गुंतवायचं चालवलं, म्हणून हा व्यवसाय चालू केला.
बरं.
बारीक पक्ष्यांना जर हे लसीकरण प्रॉपर झालं असेल तर त्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगल्या प्रकारे होते, त्याच्यामुळे रोगराई काही आली तर आपले पक्षी त्याला बळी पडत नाही.
हां. हां.
आणि जे महाराष्ट्रातून येतात आपल्याकडे पक्षी नेण्यासाठी लोक, आता भारतातून सुद्धा येण्यासाठी चालू झालेली आहे.
हां. तर मित्रांनो, आज आपण आलोय सार्थक ॲग्रो फार्ममध्ये, ज्याची भरपूर तालुक्यामध्ये चर्चा आहे आणि इथून महाराष्ट्रातून कोंबड्यांची पिल्लं इथं नेण्यासाठी लोक येतात आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी मोठा चांगला जुगाडू पद्धतीने सेटअप उभारलाय. तर आपण आता त्या ॲग्रो फार्मची माहिती जाणून घेऊया आणि त्या सेटअपबद्दल त्यांच्या मालकाशी चर्चा करून बघूया. तर मित्रांनो, आज आपण आलोय मुळशीमध्ये घोटावडे या गावामध्ये. तर या गावामध्ये सार्थक ॲग्रो फार्म इथं गावरान कोंबड्यांचं कुक्कुटपालन केलं आहे. तर अतिशय कमी वयामध्ये त्यांनी मोठा कुक्कुटपालनाचा सेटअप उभा केला आहे. तर आपण त्याच्या सेटअपबद्दल माहिती जाणून घेऊया आणि कमी वयामध्ये वार्षिक उत्पन्न 12 ते 15 लाखापर्यंत तो कमवतोय. तर त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार सार्थक भाऊ.
नमस्कार,
तर आधी तुमचं नाव सांगा की तो मग आपण बाकीच्या तुमच्या सेटअपबद्दल चर्चा करूया.
माझं नाव सार्थक शांताराम भेगडे. आपला फार्म घोटावडे गावातील भेगडेवाडी या ठिकाणी आहे.
हं,
तर गेले 3 वर्ष झाले हा व्यवसाय मी चालू केलेला आहे आणि या व्यवसायात आज मी पिल्लांचं सेल करून महिन्याला लाख ते 1.5 लाखाचं उत्पन्न काढत आहे.
हं. आपल्याला ही आवड कधी बसून लागली, म्हणजे आपल्याला कधी वाटलं की आपण या कोंबड्या वगैरे पाळावं?
ही आवड तर मला लहानपणापासूनच आहे. आता आमचा गायांचा गोठा होता, त्याच्यासोबत आपलं एक दुसरं शेड होतं, त्याच्यामध्ये 20-25 कोंबड्या असायच्या आपल्या.
हां. हां.
घरी अंडी खाण्यासाठी आवडायची, मला अंडी आवडायची, त्यामुळं आपले पक्षी होते घरचेच.
हां. हां.
तेव्हापासून पूर्वीपासून आपल्याला याची आवड आहे कोंबड्यांची.
हां. बरं, आता सध्या स्थितीला आपल्याकडे किती पक्षी आहेत?
सध्याच्या स्थितीला 1000 पक्षी आहे. ते 20-30 पक्षी होते, त्याच्यापासूनच आपण हे 1000 पक्षी तयार केलेले आहे.
हां, तर मला तर समजतंय की आपल्याकडं महाराष्ट्रातून पक्षी नेण्यासाठी लोक येतात ते.
महाराष्ट्रातून येतात आपल्याकडे पक्षी नेण्यासाठी लोक, आता भारतातून सुद्धा येण्यासाठी चालू झालेली आहे.
हां, पण मला एक सांगा की आता आपण महिन्याला किती पक्षी सेल करता?
तर महिन्याला आपल्याकडून 2,000 ते 2,500 पक्षी जातात.
हां, आणि आता तुमचं पक्ष्यांचं नियोजन कसं असतं, म्हणजे लहानपणापासूनचं कसं असतं, मध्ये गेल्यानंतर आपण कधी पक्षी सेल करता असं काय?
आपण एक दिवसाचा पक्षी देतो, 8 दिवसाचा देतो, 15 दिवसाचा देतो. एक दिवसाचा जो पक्षी असतो तो आपण त्याला कोणत्याही प्रकारचं व्हॅक्सिन होत नाही. व्हॅक्सिन हे 7व्या दिवशी केलेलं जातं आणि 7व्या दिवशी व्हॅक्सिन केलं की त्याच्या दुसऱ्या दिवशी 8व्या दिवशी आपण पक्षी देतो.
हां. तर आता हे तुम्ही जुगाडू पद्धतीने कंपाऊंड केलंय, तर ह्याच्यामध्ये आता सरपटणारे प्राणी जे छोटे छोटे प्राणी असतात, साप असन, मुंगूस असन, हे आतमध्ये येण्याची दाट शक्यता असते. तर त्याचं तुम्ही म्हणजे ते कशा प्रकारे तुम्ही बघता त्याच्याकडे?
त्याच्यासाठी आपण बदकं पाळलेली आहे.
हां.
बदकांना जर चाहूल लागली ना, बदकं मोठ्या मोठ्याने आवाज करतात आणि आवाज झाल्याच्या नंतर व्हायब्रेशन झालं की ते साप मुंगूस ते पळून जातात.
हां.
आणि जरी साप चुकून आतमध्ये आला तरी गावरान कोंबड्या बारीक साप असेल तर त्याला चोचून चोचून मारून टाकतात.
हां. आणि अजून तुम्ही एक मी आता आतमध्ये आल्यानंतर बघितले कुत्रं पण पाळले, तर असं आता कुत्रं आणि कोंबड्या काय काय ठिकाणी कुत्रं सुद्धा कोंबड्या खातात, तर मग तुम्ही असं त्याचं कसं काय
आता हे आपलं कुत्रं बारीकपणापासून कोंबड्यांमध्येच आहे, त्याच्यामुळे ते त्याला ती सवय लागली नाही कोंबड्या खायची.
हां.
आणि आपलं कुत्रं इतकं हुशार आहे, त्याला सोडलं ना तर त्या अख्ख्या कंपाऊंडला येडा मारून येतं आणि त्याला जर मुंगूस बोका दिसला तर त्याचा पार पाठपुरावाच करून टाकतं.
आता कोंबड्या म्हणलं की आता कसं होतं की स्वच्छतेचा विषय आला, कारण बऱ्याच ठिकाणी कोंबड्या म्हणलं की स्वच्छता नसते, तर तुम्ही इथं स्वच्छता कशा प्रकारे करता?
जे आपलं आतमधलं शेड आहे, आपल्या कोंबड्या रात्रभर आतमध्ये असतात, त्यांची जी विष्ठा असते ते आपण खताच्या स्वरूपात आपल्या शेतात वापरतो.
हां. हम्म. हम्म. हां. आणि
ते खत एक नंबर असतं पिकांसाठी आपल्या.
हां.
आणि जो बाहेरचा विषय राहिला, आपण कोंबड्यांसाठी हॉटेल वेस्टचा वापर करतो.
हां.
ते कोंबड्यांचं खाऊन जे शिल्लक राहील ते बदकं खातात.
तर आपल्या कोंबड्यांचं खाद्याचं नियोजन कसं काय असतं?
आता हे आपल्या मोठ्या पक्षी आहे, हे सकाळचे बाहेर सोडताना आहे ना, यांना आपण लेयरचं फीड, बाजरी, तांदूळ, मका भरडा हे खाद्य वापरतो.
हां.
आणि त्याच्यानंतर दुपारच्या वेळेस हॉटेलचं वेस्ट वापरतो.
हां. हां.
आणि हॉटेलमध्ये त्याच्यात आपलं चिकनचे पीस येतात, पनीर येतं, भात येतो, रोटी येतात, जेवढं हॉटेलमध्ये मेन्यू असतात तेवढं येतात.
हॉटेलचं वेस्ट म्हणजे काय काय असतं त्यामध्ये? हां. हां.
आणि जे पालक, कोथमीर, मेथी घास हे आपण शेतात केलेले आहे, 4-5 वाजता आपण पक्ष्यांना कट करून टाकतो.
हां. आणि आता अजून लहान पिल्ला बी असतात, आता लहान पिल्लांचं कसं काय असतं तुमचं खायचं नियोजन?
लहान पिल्लांसाठी आपण आहे ना फ्री स्टार्टरचं फीड वापरतो.
हां.
ते फीड त्याच्यात नंबर असतात, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर.
हां.
त्यात आपण बारक्या पिल्लांसाठी काळजी घ्यायची, 2 नंबरचं खाद्य जर वापरलं ना तर ते पक्ष्यांना पचत नाही.
हां. हां.
त्याच्याकरता बारक्या पिल्लांचं खाद्य हे 1 नंबरचंच वापरायचं.
हां. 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 आता यांचं लसीकरणाचं, आता लसीकरणाची भरपूर गरज असते आणि याच्यात रोगराईचा पण विषय असतो, तर तुम्ही याला लसीकरण कशा प्रकारे करता?
तर ह्यांना आपण डोळ्यातनं लसीकरण करतो.
हां.
लासोटा गंबोरा, लासोटा गंबोरा असे 4 व्हॅक्सिन करायचे असतात 7-7 दिवसाच्या गॅपने.
हां.
पहिले 2 डोळ्यातनं द्यायचे, त्याच्यानंतरच्या पाण्यातनं दिले तरी पण चालतात.
हां.
जसं मोठ्यांना लसीकरण केलं जातं तसं छोट्यांना पण लसीकरण असतं का?
मोठ्यांना पाण्यातनच देतो आपण, कारण ते प्रत्येक पक्षी धरायचा आणि त्याच्या डोळ्यात सोडायचा मोठा, ते अवघड पडतं.
हां. हां, आणि छोट्यांचं?
छोट्यांचं जे 7व्या दिवशी आणि 14व्या दिवशी ते दोन आपण डोळ्यातनं करतो आणि नंतरचे मग पाण्यातनं देतो.
हां. तर आता मला एक सांगा की आता हे कोंबड्या म्हणलं की बरंच रोगराईचा विषय असतो, रोग येतो, बऱ्याच कोंबड्या जातात. तर त्याच्या आधीचं नियोजन तुमचं कसं असतं? म्हणजे रोग नाही येऊ, रोग नाही व्हावा कोंबड्यांना, याचं आधीचं नियोजन तुमचं कसं असतं?
बारीक पक्ष्यांना जर हे लसीकरण प्रॉपर झालं असेल तर त्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगल्या प्रकारे होते, त्याच्यामुळे रोगराई काही आली तर आपले पक्षी त्याला बळी पडत नाही.
हां. हां.
आणि जे गावाखेड्यात पहिले पक्षी पाळायचे त्यांना रोग आला, हे झालं, ते झालं, हो, पण ते पक्ष्यांना कसं खाद्य प्रॉपर नसायचं, बाहेर एकदा सोडून दिलं की ते कोंबड्या गटारातलं पाणी प्यायच्या, इकडे जाऊन तिकडे जाऊन काही पण खायच्या, त्याच्यामुळे ते रोग आला की त्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगली नव्हती, ते मरून जायच्या उन्हाळ्यात.
हां. गावरान कोंबड्या म्हणून. हां. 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 तर आता बॉयलर कोंबडी आणि गावरान कोंबडी यामध्ये आता जमीन आसमानाचा फरक असतो. गावरान कोंबडीला जास्त रेट असतो, जास्त मागणी असते, बॉयलरला थोडी कमी असते. तर ह्या बॉयलर कोंबडी आणि गावरान कोंबडी यामध्ये काय फरक आहे?
तर ही बॉयलर कोंबडी असती, ती चिकनसाठी वापरतात व्हाईट कलरची.
हां.
ती 45 दिवसात तो पक्षी 2-2.5 किलोचा होतो.
हां.
तसा गावरान आपला पक्षी आहे, त्याला 5.5 ते 6 महिने लागतात आणि तरी हा आपला पक्षी 1 किलो 1.5 किलोला इथले होतो.
हां.
हे पक्ष्याचं वजन जास्ती वाढत नाही, हा पक्षी त्याच्या त्याच्या सेपमध्ये असतो.
आता आपल्या इकडं उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे तिन्ही ऋतू भरपूर जोरात असतात. म्हणजे पाऊस पण जोरात असतो, ऊन कडाक्याचं असतं आणि थंडी पण भरपूर असते. तर त्या ऋतूमध्ये आपल्या पक्ष्यांची कशा प्रकारे काळजी घेतली जाते?
आता उन्हाळ्याचे दिवस असले ना की पक्ष्यांना असं उन्हाच्या टायमिंगला झाडं पाहिजे, स्पिन किलरचा वापर करायचा जेणेकरून गारवा होईल.
हां.
आणि मग विषय राहिला तो पावसाचा.
हां.
पावसाळ्यात आपल्या पक्ष्यांना आतमध्येच खाद्यपाणी ठेवायचं आणि बाहेर सोडून द्यायचे.
हं.
पावसाची सर आली ना की पक्षी सर्व आत जातात, त्यांना काही सांगायची गरज लागत नाही.
बरं.
ते पाऊस लागायला लागले की आतमध्ये जाऊन बसतात.
हं.
आणि हिवाळ्याच्या दिवसात शेड आपलं पूर्णपणे पॅक बंद केलं पाहिजे. ताडपत्र्यांचा वापर करायचा, दिवसभर ताडपत्र्या खाली ठेवायच्या, संध्याकाळच्या टायमिंगला ताडपत्र्या बंद करून टाकायच्या, वरती वाढायच्या.
जर हा व्यवसाय नवीन सुरू करायचा असेल तर कशा प्रकारे सुरुवात केली पाहिजे?
ही ह्या व्यवसायाला सुरुवात ही आहे ना, लहान पक्ष्यांपासून सुरुवात केली पाहिजे.
हां.
आणि एकदम क्वांटिटी अनुभव नसेल ना तर 100-200 पक्ष्यांपासून सुरुवात केली पाहिजे. आपल्याला सांभाळायचा अनुभव नसतो आणि या पक्ष्यांना सांभाळण्यासाठी आपल्याला बिना आईचा जीव सांभाळायचा आहे, त्याच्यामुळं कमी क्वांटिटीत सुरुवात केली पाहिजे.
हां. हां. बरं, आता मला एक सांग की हा जर व्यवसाय केला तर याला खरंच महाराष्ट्रातून मागणी आहे का?
आता महाराष्ट्रात तर खूप मागणी आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेरनं सुद्धा मला फोन येतात, आम्हाला पिल्लं पाहिजे, अंड्यावरचे पक्षी पाहिजे.
हां.
तर आतापर्यंत तू किती असे म्हणजे बाहेर बाहेर पक्षी दिलेत, अंडी दिलेत आतापर्यंत, म्हणजे किती प्रकारात क्वांटिटी बाहेर मग घालवली तू?
आतापर्यंत तर आपण आहे ना एक 10 ते 15 हजार पिल्लांचा सेल केलेला आहे महाराष्ट्रभर.
हा, आणि अंड्याचा वगैरे?
अंडी आपण विकतो, पण अंडी आपली लोकललाच जातात.
हा.
अंड्याची मार्केटिंग आपण काय केलं करत नाही. आणि जी अंडी असतात अंडी पिल्ल काढण्यासाठीच वापरतो.
मग ही अंडी ही ती पिल्ल काढण्यासाठी तुम्ही? तर हे डबे कायसाठी लावलेत असे तुम्ही?
आता हे डबे आपण एवढ्या हायटीव लावल्यात, ह्याच्यात काय करतात, पक्षी अंडी घालतात.
हा.
हे गावरान पक्ष्यांना अंडी घालण्यासाठी पूर्ण असं निवारा पाहिजे प्रॉपर.
हा.
आता हा प्रॉपर निवारा असेल ना तर पक्षी तिथं अंडी जाऊन देतात. जे आज दुसऱ्या हायब्रिड जातीच्या कोंबड्या असतात त्यांच्या हे कोंबड्या खाली अंडी देत नाही, ह्यांना प्रॉपर लागतं अंडी देण्यासाठी.
हा, आणि अजून आतल्या आतल्या साईडला पण हे तुम्ही आज जुगाडू पद्धतीने केलंय कोंबड्यांना बघण्यासाठी, तर ते कशा म्हणजे त्याचा काय उपयोग आहे सांगू शकता?
त्याचा उपयोग रात्रीचे आपले पक्षी आतमध्ये आले ना तर पक्षी त्याच्यावरती बसतात सगळे, खाली हे पक्षी बसत नाही, यांना सवय नसते खाली बसण्याची.
हा.
प्रॉपर आपले पक्षी वरती त्या बांबूच्या ह्याच्यावरतीच जाऊन बसतात.
हा, आणि अजून काय काय केलं तुम्ही असं जुगाडू पद्धतीने इथं सांग.
आता ते हे जुगाडू पद्धतीने आपण इथं ताडपत्री लावलेली आहे. तर ताडपत्रीचा फायदा म्हणजे हिवाळ्यामध्ये होतो.
हा.
तर ही ताडपत्री अशी वर वडली ना तर पूर्ण रात्रीचं बंद होऊन जातं.
ही ताडपत्रीचं काय म्हणजे?
हे ताडपत्री पूर्ण पॅक केली ना की रात्रीची हवा येत नाही हिवाळ्याच्या दिवसात.
हा.
रात्रीचं जर हे मोकळं ठेवलं, आपल्या इथं हवा थंड असते खूप, त्याच्यामुळे पक्षी याच्यावर बसतात.
हा.
बाहेर ना हवा आली तर सर्दी होण्याचे चान्सेस असतात पक्ष्यांना, त्याच्याकरता ताडपत्री लावायची.
तर आपल्याकडे झाड म्हणा, अजून इकडं बऱ्यापैकी पाण्याचं पण नियोजन आहे, तर हे झाड ह्याचा काय फायदा आहे तुम्ही सांगू शकता का मला?
उन्हाळ्याच्या दिवसात पक्षी याच्या खाली पण बसतात आणि वरनं काही घार कावळा आला तर पक्ष्यांना लपण्यासाठी सुद्धा या झाडांचा खूप फायदा होतो. आता या झाड पूर्ण प्रकारे पसरलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्या खाली जरी बसले पक्षी गार कावळा त्यांच्यावरती अटॅक करत नाही.
हा.
आणि या झाडाला फळ येतं, ते फळ पण कोंबड्यांना खाण्यासाठी उपयोगाचं असतं.
हा. तर आपल्या सोबत आहेत आता सार्थकचे वडील शांताराम भेगडे. तर यांचा भरपूर सपोर्ट आहे सार्थकला हे करण्यामागे. तर नमस्कार काका.
नमस्कार.
तर मला एक सांगा की आता तुमचा मुलगा एवढं करतोय, चांगलं उत्पन्न पण मिळवतोय, चांगल्या मार्गाला पण लागलाय कमी वयात, तर तुमचं त्याबद्दल काय मत आहे?
माझं मत एवढंच आहे की त्याचं शिक्षण चालू असताना त्याला या व्यवसायाचं वेड लागलं की कोंबड्या घ्यायच्या, कोंबड्या करायच्या. आमचा मूळ व्यवसाय शेती आहे, आम्ही शेती करायचो.
हा. हा. हा.
पण मग ह्याच्यात जर मी मार्केटमध्ये पाहिलं तर ह्या गावरान कोंबडीला जास्त मागणी आहे, पिल्लांना जास्त मागणी आहे, तर मी त्याची इच्छा होती तर तो मार्ग त्याला काढून दिलाय.
हा.
आम्ही शेती करता करता त्याला तो सपोर्ट करतोय. आज त्याचं नाव महाराष्ट्रात झालंय आणि महाराष्ट्रातून आम्हाला त्याची मागणी चांगली आली, त्यामुळे शेतीला पूरक व्यवसाय म्हणून तो आणि नोकरीच्या मागं पळण्यापेक्षा व्यवसायात आम्ही त्याला गुंतवायचं चालवलं, म्हणून हा व्यवसाय चालू केला.
बर, तर अशी गावात काही चर्चा होते का, की बाबा लहान मुलांनी असा मोठा-मोठा सेटअप उभा केलाय. अशी गावात काही चर्चा होते तर तुम्हाला कसं वाटतं त्यावेळेस?
गावात एवढी चर्चा होती की खरंच तुमचा मुलगा एवढं मोठं करतोय, एवढं बोलतोय, एवढं करतोय, आम्हाला माहीतच नव्हतं, पण तो आज लय पुढे जाईल असं लोक आम्हाला म्हणायला.
<clears throat> हां, तर आई वडील म्हणून आता समजा वडील म्हणून तुम्हाला काय वाटतं, की तुमचा मुलगा एवढा पुढे चाललाय. पुढे काय केलं पाहिजे? कशा प्रकारे त्याच्याकडून अपेक्षा आहेत?
वडील म्हणून मी एवढं सांगतो की हे व्यवसाय त्यांनी आता आमच्याकडे 1000 पक्षी आहेत, ते 5000 10,000 पक्षी कसे होतील आणि कसा बिझनेस मोठा होईल आणि आपण कसा लोकांना माल पुरवू शकतो ह्याच्यावर आम्ही त्याचं फोकस जास्त करणार आहे आणि त्याला त्या दृष्टीने सपोर्ट करणार आहे.
हं, हं. हां. बरं. आणि आता मला एक सांगा, आता तरुण पिढी सध्या वेगळ्या मार्गाला चालली. आता जे या मार्गाला आहेत, तर तरुण पिढीला तुम्ही आता काय सांगाल, की या म्हणजे बिझनेसबद्दल काय सांगाल, की?
तरुण पिढीला मी एवढं सांगू शकतो, ज्याच्याकडे स्वतःची जागा पाणी आहे त्यांनी 100% हा व्यवसाय करावा, कारण ह्या गावरान पक्ष्यांना एवढी मागणी आहे, आम्ही सुद्धा पुरू शकत नाही, कारण दिवसभरात 100-150 फोन येतात की आम्हाला पक्षी पाहिजे, पक्षी पाहिजे, आपण एवढं पुरू शकत नाही. मी उलट सांगतो की आपल्या तालुक्यातल्या लोकांनी, गावातल्या लोकांनी व्यवसायाच्या मागं लागलं पाहिजे. मी जास्तीत जास्त तालुक्यातल्या लोकांना प्राधान्य देतोय पक्षी घेण्यासाठी, बाहेरच्या लोकांना उशिरा देतोय, पण तालुक्यातली मागणी आली तर मी प्रथम पक्षी देतोय.
हां. हां, म्हणजे तालुक्यातले जर कोणाला व्यवसाय चालू करायचा असेल, तर 100% तुम्ही त्यांना सपोर्ट करणार आहे का?
सपोर्ट करणार, त्यांना पूर्ण माहिती पण देणार त्या विषयाची, कसे सांभाळायचे, त्याचं संगोपन कसं करायचं ही पूर्ण माहिती पण देणार.
हां, हां. बरं.
पण आपल्या तालुक्यातली माणसं उभी राहिली पाहिजेत, तरुण पिढी उभी राहिली पाहिजे, नोकरीच्या मागं न लागता व्यवसायाच्या मागं लागली पाहिजे.
चालतंय. धन्यवाद काका.
धन्यवाद.